मागील तेवीस वर्षापासून ठेवीदाराच्या विश्वसनीय पात्र असलेल्या तालुक्यातील एकमेव पतसंस्था श्री गणपती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भोकरदन, चेअरमन राजाभाऊ देशमुख यांच्या वतीने दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच सोने तारण कर्ज योजना आकर्षक व्याजदरासह त्वरित कर्ज मंजुरी, ठेवीवर आकर्षक व्याजदर पंचेचाळीस दिवस ते बारा महिने सात टक्के, तेरा महिने ते सतरा महिने नऊ टक्के, अठरा महिने ते पस्तीस महिने दहा टक्के, छत्तीस महिने ते एकोणसाठ महिने दहा पॉईंट पन्नास टक्के, साठ महिने ते त्यापुढे अकरा टक्के. तसेच विद्यार्थी मित्र बचत योजना नऊ टक्के व्याजदर. उपलब्ध सुविधा: लॉकर सुविधा, वैयक्तिक कर्ज सुविधा, वाहन तारण कर्ज सुविधा, कॅश क्रेडिट सुविधा, व्यवसाय कर्ज सुविधा. आमच्या शाखा भोकरदन, हसनाबाद, राजूर गणपती. दीपावलीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व संचालक, शाखा अधिकारी.